भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो छत्रपती संभाजीनगर आणि महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित marathwada मुक्ती संग्राम आणि भारतीय स्वतंत्र लढ्यावर आधारित 3 दिवसीय मल्टीमीडिया चित्रप्रदर्शनाचे आयोजन सिद्धार्थ गार्डन येथे करण्यात आले आहे.
या चित्र प्रदर्शनीचे उद्घाटन आज खासदार भागवत कराड, गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन विकास मंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त रवींद्र जोगदंड, सिद्धार्थ गार्डन उद्यान अधिकारी विजय पाटील, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर मंगला बोरकर, महापालिका जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद, साई सेवा बहुविध प्रतिष्ठान आणि राजमाता जिजाऊ विद्यालय तसेच महाविद्यालयाचे अध्यक्ष साईनाथ जाधव आणि भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी माधव जायभाये, सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी प्रदीप पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता केंद्रीय संचार ब्युरो छत्रपती संभाजीनगरचे प्रीती पवार, शरद सादिगले यांनी विशेष परिश्रम घेतले.